ಏನದ ಮೆಕ್ಕಿತೆನೆ ಕಡ್ದಾಳ हे गुरां काढणं म्हणजे जे शेतकऱ्यांचं बी देऊन काय फसवणूक करतात ना, हे खूप भया बेधडक चालले आणि मला चालायला जमत नाही आहे. कुठं काय पाऊल ठेवते. एक वेळा येतो तो अळकता तिला ना आता त्या पाण्यात खेळायचं आहे. जिथपर्यंत सिद्धू त्याच्याजवळ जाणार नाही तिथपर्यंत तो शांत होणार नाही. सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शेतात आलं आहे आणि असं चिखल आहे, समृद्धी महामार्ग बोलतात ना ते आहे का असं वाटायला लागलं आहे. हे बघा चालताच येत नाही आहे. तर ननंदबाईकडे कार्यक्रम झाला आणि काल मी डायरेक्ट गेले होते, त्यामुळे सासूबाईंची ही साडी आहे. तर इकडं हा एक चिक्कूचं झाड आहे. ಏನದ ಮೆಕ್ಕಿತೆನೆ ಕಡ್ದಾಳ हे गुरांटी ಇದಕ್ಕೆ ಮರಾಠಿದಾಗ ಏನಂತಾರೆ ರೀ?
ಕಡ್ದೋಳದ್ರಿ. ಕಡ್ದೋಳ ಕಡಬಾರಿ.
ಹಾಂ, कडबा असतंय ना ते. मग ಅದಕ್ಕೆ ಕೆನಿ ಇವು ಹಿಡ್ದು ತೆನಿಗೆ ಏನು ಬರ್ತಾವ?
ತೆನಿ ಬರ್ತಾವಲ್ರಿ, ತೆನಿ ಆಗ್ತದ್ರಿ. ಅವು ಜ್ವಾಳ್ರಿ.
ಅವು ಬ್ಯಾರಿ.
ಹಾಂ ರೀ.
हां, तर सिद्धू आहे, विचारायला लागले मी हे ते आहे. आणि तिकडं ते दोन्ही बैल त्याला आवाज देतात. ते गाडी अर्ध ते दोन्ही मध्ये तरी ಇಲ್ಲಿ असताना
ಹೋತಪ್ಪ. ಅಲ್ಲಿ ಕೆಸರಾಗ್ಯದ ಅಂತ ಅಲ್ಲಿ ಹೆಸರು ಕೈ ಹೋಗ್ಯದ.
पाऊस आला तर हा कालचा रोड हे असं असतंय, माणसांना पण चालता येत नाही. हिरवंगार दिसायलाय, छान वाटायला लागलंय. इकडं आहे ते तूर आहे. आज तुरीमध्ये ते जे गवत आहे बघा, तुरी एवढंच ते गवत वाढलेलं आहे. इथे ಎದ್ರ ಗಿಡ ಅದ
ಸಾಗ್ವಾನಿ ರೀ.
ಸಾಗವಾನಿದು ಯಾವಾಗ ಹಚ್ಚದ?
ಅವು ಇವ ಮಚ್ಚಾರ್ರಿ.
हां, हे सागवानीचे झाडं आहे तिथे. बदाम ही छोटी बघा, ही बोलते बदाम काही गिडा कसं, म्हणजे बदामाचं झाड आहे असं. आणि संध्याकाळी मोर भरपूर असतात. मोर भरतावाला मोर भरपूर असतात.
ಹಾಂ, ಬರ್ತಾವ್ರಿ.
सिद्धूशी कन्नड बोलते त्यामुळे. आणि हे इकडचं जे आहे हे गावठी तूर आहे, त्याच्यात हे कडबा जनावरांसाठी, त्याच्या खाली खाली जे आहे ते सूर्यफूल आहे पूर्ण, त्याच्यावरती मूग होतं.
ಇದು ತೊಗರಿ ರೀ. ಅದ್ರಿ.
ही बघा कसं सांगते काय काय काय. हां, ए बार ही बघा येत नाही आहे बारकी बार इकडे ये बा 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 बा, तिला खाली माती नाही लागली पाहिजे, लय आगाव आहे. बा बघा कशी बघते. इथे एकटं ತೊಗರಿ
ಈ ತೊಗರಿ ಒಂದು ಅರ್ಧ ಎಕರೆ ಅದ್ರಿ.
हां हां, हे अर्धा एकर म्हणजे 20 गुंठा.
ಹಾಂ.
आता मुगाची शेती आहे, म्हणजे हे रोपटे जे आहेत, पण ह्याच्यामध्ये जे बी आणलं आहे ना ते खराब निघालं आहे, म्हणजे मूग कुठंच लागलेलं नाही. चांगलं अर्धा एकर रे, एकर रे, अर्धा एकर आहे असं शेतकऱ्यांना 2 पॅकेट म्हणजे.
ಅರ್ಧ ಎಕರೆ ಅದ್ರಿ. ಎರಡು ಪಾಕೆಟ್
आणि हे कुठं तरी एखादं मुगाची शेंग दिसते, हे बघा.
ಆಗಲ್ರಿ ಅದು ಬಿ ಇದು ಒಳಗೆ ಹುಳ್ಕವ್ರಿ.
हे बघा. हे कसं काय दुकानदार किंवा बियाणे काढणारे लोक फसवतात शेतकऱ्याला, ह्याचं जरा तरी त्यांना काय वाटलं पाहिजे. नाहीतर ह्या झाडाला हे जेवढे पानं दिसतात ना त्याच्या 100 पटीने मूग लागतं ना, तरच ते उत्पन्न मिळतं.
ಹಾಂ ರೀ.
ही अख्खी पट्टी वन पॅकेट येतं का?
ಇದು ಒಂದು ಪ್ಯಾಕೆಟ್ ನೋಡ್ರಿ 500 ರೂಪಾಯಿ ಒಂದು ರೀ, ಎರಡು ಪ್ಯಾಕೆಟ್ ರೀ.
500 रुपये 1000 रुपये ते सोडा, शेतीत हे झालं खात आणि हे सगळं काढणं म्हणजे जे शेतकऱ्यांचं बी देऊन काय फसवणूक करतात ना, हे खूप भयानक आहे.
ಒಂದು ಚೀಲ ಖಾತ್ರಿ 2000 ರೂಪಾಯಿದು.
ह्या प्रकार विकत आणतात. तिकडं सूर्यफूल आहे, सूर्यफूल चलो दा.
ಹಾಂ ಬರ್ರಿ, ಹತ್ತತ್ ಬರ್ರಿ.
हे बघा मका बी ಇದು ಮೆಕ್ಕೆತೆನಿ ಬೇದ.
ಹಾಂ ಒಳಗೆ ಒಂದೊಂದು ಅವ್ರಿ.
हे बघा मका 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 मका.
ಆ ಬೀಟ್ ಕಾರ್ನರ್ ನಿಮ್ಗೆ ತೋರಿಸ್ ಬರ್ರಿ, ಒಂದು ಥೋಡೆ ಹಾಕಿದ್ರಿ ಏನು ಮಾಡ್ತಾರ್ರಿ.
हां हे रस्ता बघा, हे असं कशी चालले बघा आमची छोटी चप्पल नाही काय नाही. ही अशी शेतकऱ्यांची लेकरं काय हे आजारी बिजारी काय पडत नाही. हे बघा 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 कशी चालले. आणि ती बघा खाली उतरत नाही. येईल त्याळ का.
ಇದು ಏನದ್ರಿ 4 ಎಕರೆ ಪೂರ್ಣ ಸುರ್ಪಲ್ಲದ್ರಿ.
हां, हे पूर्ण 4 एकर जे आहे सूर्यफूल. सकाळी असलं की ते येले रे चिगरी. हे हरिण आहे, ते आम्हाला बघून कुठं तरी पळते. हां, सूर्यफुलं हे बघा सगळं कसं माहिती द्यायला लागले तिला कसं कळतं. ತುಂಬ್ಯಾದ್ರಿ.
ಮಂದಿ ಬಿದ್ದರಿ ಜರ ಜರ ಅರ್ಧ ತುಂಬ್ಯದ್ರಿ, ಅರ್ಧ ಇಲ್ಲ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಅದು ಹಿಂಗೆ ತೆಗೇನು ಖರಾಬ್ ಆಗಲ್ಲ.
ಏನಾಗಲ್ರಿ ಈ ನೋಡ್ರಿ.
ಹಾಂ, ही अशी शेती. हे जे पूर्ण झालं असे तयार सूर्यफूल काढल्यानंतर त्याचं तेल गाळतात आणि तेल निघतं आणि पेंडा निघतं. पेंडा म्हणतात रे ते ह्याच्यासाठी गुरांसाठी.
ಹಾಂ ರೀ. ನೋಡ್ರಿ ಹಿಂಗೆ.
हे असं आहे. हे बघा कसं हिरवंगार वाटतं आणि उन्हाळ्यात नुसतं भकास असतं आमच्या इकडं. हे तिकडून बघा मंदिर दिसतंय, आमच्या मंदिराचं कळस दिसतंय इकडून. हे असं. ए बाल बा बघते बघ बा, हे खाली उतरत नाही बापाजवळच. मेन काय होतं, हे जे मेन पीक आहे ना त्याच्याबरोबर गवत पण तेवढंच वाढतं आहे. आणि हे गवत काढायला माणसं लावलं तर 400 रुपये ना आता रोजंदारी, 500.
500 ರೀ.
आणि तेही आधीसारखे कामं होत नाहीत. म्हणजे शेतकऱ्याला ह्या पिकाला आपण भाव किती कमी देतो, म्हणजे किती कमी मिळतं. ऑलरेडी ते बी आणणार, त्यांची मेहनत, बैल सगळं बारदाना घेऊन सगळं करायचं, नंतर मोलमजुरी आणि कवडीचा भाव नाही मिळाला तर तो शेतकरी पुढे जगणार कसा, हा मोठा प्रश्न आहे. खूप कठीण असतं शेतकऱ्यांचं आयुष्य, कारण दिवस रात्र ऊन पावसात कामं करायचे. त्यानंतर अगर जेव्हा भाव नाही मिळत ना शेतकऱ्यांना, आत्महत्याचे प्रकार, कर्ज काढणं, कारण शेती विकणं होत नाही.
ಇದು ನೋಡ್ರಿ
बघा बेधडक चालले आणि मला चालायला जमत नाही आहे. कुठं काय पाऊल ठेवते बिना चप्पलचं. किती वर्षाची आहे ही पिल्लू?
ಈಕಿ 4 ವರ್ಷದ ಕೇಳ್ರಿ.
बघा 4 वर्षाचे. नाही नाही भरलं नाही अजून, कणीस भरलं नाही. हे बघा
ತುಂಬಿಲ್.
नाही भरला.
ಸ್ವೀಟ್ ಕಾರ್ನರ್.
हां, आत्ताच.
ಇದೊಂದು ಸಾಲ ಹಾಕಿದೀವಿ.
बा आलं बा जरा. हां, येत नाही आहे मी बोलवलं तरी. एक असे मध्ये मध्ये जे हे मूग ते आहे त्याच्यामध्ये हे 2-3 अशा पट्ट्या हे करतात, म्हणजे दोन्ही पीक येतात, म्हणजे हे पण येणार आणि ते पण येणार. हे असं सगळं झालं की हे झालं. हे जेव्हा बी भरतं ना ह्याचं, मी एक दाखवते तुम्हाला. हे बघा असं. आणि हे काढलं आणि पावसात अडकलं की बी काळं पडतं, मग सगळंच खराब. मग पाऊस पण वेळेवर पाहिजे, सगळंच वेळेवर पाहिजे. आम्ही लय खायचो लहानपणी मुगाच्या शेंगा, त्यांना माहिती आहे. तर असं हे मूग लागतं. आता ते आधीचं जे दाखवलं त्याला मूग नव्हतंच. हे असं काढतात आणि जे हे आहेत ना ह्याची भाजी पण करतात. आता मला एका हाताने सोलता येत नाही आहे. हे असं भरलेलं आहे. ओरिजिनल जे बी आहे गावठी बोलतात हे वालं. आणि हेब्रेड म्हणजे जे जाड जाड मूग येतं ना त्याला हेब्रेड बोलतात असं. हे बघा आता मी सोलले हे, आणि हे काढलं की हे गाईना म्हशींना हे चारा म्हणून खाण्यात देतात. हे शेंगा सोललेत मुगाच्या. गाणं म्हणते ते. हे बघा तिकडं बांध्यावर बसून. एसीची हवा कशाला, एवढं थंडगार हवं. हे चिंचाचं झाड आहे. शेतीच्या ह्याच्यामध्ये चिंचाचं आणि लिंबाचं, ह्याचं लिंबाचं, कडुलिंबाचं झाड एक कंपल्सरी असते. सगळे कामं केले की त्या झाडाखाली बसून शेतकरी कामं करणारे सगळेजण बसून मस्तपैकी घरातून आणलेलं जेवण जे असतं ते बसून मस्त जेवतात. राजगिरी पल्ली म्हणजे जसं पालक मेथी असतं ना, ते लाल माठ माठ बोलतात ना, तो हिरवा माठ असा. आता हे जड झालं आहे, पण हे असं तुम्ही काढले कवळे तर हे बघा पाला ह्याचा सेंद्रिय खत बोलतात ना, त्याच्यावर आलेलं पीक आहे ते. आधी ऊस होतं, ऊसाची शेतीमध्ये मध्ये एखादं ऊस पण दिसायला लागलं ह्याच्यात. हे बघा आगरडा श्रावण महिन्यात गणपतीसाठी ह्याच्यासाठी हे करतो ना, असं आगरडा कडुलिंबाचा पाला सगळं मिळतं, जिथं ह्याला भाव नसतं काहीच. खूप वर्षांनी ह्या सीझनमध्ये मी शेताला आले. आणि हे जे आहे हे सागवानीचे झाड आहेत, मध्ये कुठंतरी लावलेत. सागवानीचं शेती करतात. मला वाटतं ते शेती 20 एक किती वर्ष वाट पाहावं लागतं ते?
ಜವಳಜವಳ 20-25 ವರ್ಷ ರೀ.
20-25 वर्ष. म्हणजे एकदा तुम्ही त्याला लावलं तर त्याला 20-25 वर्ष लागतं उत्पन्न.
ಅದ್ರ ಬಡ್ಡಿ ಹಿಂಗೆ ಆಗ್ಬೇಕ್ರಿ.
हां, म्हणजे त्याचं जे मेन आहे लाकूड ते असं झालं ते फायद्याचं असतं, म्हणजे त्याला जास्त हे नाही, पण त्याला पण शेती वेगळी लागते, असं काहीतरी प्रकार आहे. आमच्यात भेंडी पण लावले. हे दोडक्याची वेल आहे, म्हणजे पाऊस जास्त झालं तर त्याला चालत नाही. बघा अर्धा हिरवा आहे आणि अर्धा पिवळं झालं आहे आणि वरचं तर पूर्ण सुकून गेलं आहे. हे बघा हे बघा, हां 2-3 दिसतात दोडके, म्हणजे कुठल्या वेलीला चांगलं येतं आहे, कुठल्या वेलीला हे करते, म्हणजे एखादं लेकराला सांभाळतो ना तसं सगळं पीक सांभाळावं लागतं. आहेत मध्ये मध्ये कुठंतरी 5-6 5-6 दिसतात, म्हणजे घरच्यापुरतं झालं तरी बस झालं. हाड ना ही छान गाणं म्हणते आ करून यान तिलकतळ ए हे सारखं.
ಹೆಸರು ಕೈರಿ.
हे बघा मुगाच्या शेंगा तिला न सांगता कळतं खायचं. <laughs> हे अशी हे चिकट काय तर माती त्याच्यात मला चालताच आहे ना, माझे चप्पल कसे भरलेत. आणि हे बघा सुसाट राजधानी सुटली ही चप्पल न घालता, म्हणजे शरीराला कशा सवय आहेत तशा. आणि हे गवत आहे, हे जे शेळ्या बिळ्या चारतात ना त्यांना बांधावर येणारा, तर हे शेळ्या गुरं बिरं ते हे गवत खातात, त्यामुळे हे काढत नाहीत. बांधावरती गवत येतं ते शेळी गाई म्हशी ह्याच्यासाठीच असतं. आता ह्यातलं कुठलं गवत कोणासाठी आहे ते मला माहिती नाही आहे. इथं हे थोडंसं भेंडी लावलेली आहे आणि ह्याची भेंडी दाखवते मी तुम्हाला. हे बघा दिसते का, थांबा एक मिनिट. हे आणि ते आता डब्यात काढले, सिद्धूचे मेसेज आहे. इथं येतो पाला
ಅದು 10 ರೂಪಾಯಿ ಲೇಕಿ.
हातरपल्ली, मराठीत काय बोलतात मला नाही माहिती. हे बघा मध्ये मध्ये कीड पडले. आणि ही भेंडी एक दाखवते तुम्हाला, एकदम कोवळी ही अशी. आणि हे गवार आहे ना, गवारची पण शेती केली आहे थोडीशी अशा प्रकारे. इथे एकटं ते भेंडी काय
ಥೋಡೆ ಒಂದು 4-5 ಸಾವಿರ.
नाकं सालवला मडी माड ह्याच्यात आणि इथं साडा.
ಹಾಂ, ಮಾಡೀನಿ.
हां ही आहे गवार. आता ह्याच्यामध्ये कुठं शेंगा दिसतात का हे बघा, पण पाला ह्याचं भर झालं, इथं आगे झालं गवार पूर्ण. हां हे बघा त्या बकेटमध्ये तिने तोडलेत आणि ह्याच्यात टाका लागलेत, कोवळे कोवळे आहेत ते, आणि लगेच कीड पडतं ह्याच्यामध्ये. तर चला आता माझी निघायची वेळ झाली. आत्ता हिला माझ्याकडे यायचं आहे, कारण सांगते मी तुम्हाला, त्या ह्या पाण्यात खेळायचं आहे तिला. येली हो का बाबा? हां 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 ह्या कशी करते बघा, कोर येत होतो इतकं छान. आत्ता तिला वेध लागले ते तिकडं पाण्यात भिजायचं. बा इकडे हे बघा बिलकुल येत. हां बा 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 ए ए बघा राग बघा तिचा राग बघा. एक ना बेळा एक वेळा येतो तो तो आळकता. तिला ना आता त्या पाण्यात खेळायचं आहे. झाडाखाली जे दिसतं ना त्याच्यामध्ये शेणखत जे आहे ते आणि कडवा सगळंच, म्हणजे हे सेंद्रिय खताला कसं गाडी जाते हे विकलं तर?
ಅದು 5000 ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಗಾಡಿ.
हां, पण विकतच नाहीत कोणी, कारण हे आता कोणी करतच नाही. कारण जनावरांना सांभाळणं म्हणजे मग खूप आता कठीण आहे. कारण एकतर त्याचं वैरण हे ते, आणि ते जसं आम्ही शेतात आलो आहे ना, ह्याला सिद्धूला बघून ते तो बैल की तो बैल एवढा हंबरडा फोडा लागलाय की माझा मालक माझ्याजवळ काय नाही. मी विचारलं त्याला, त्याला चारा पाणी केलं नाही का, बोलतो नाही, मी आला की आवाज देतो, म्हणजे त्यांची भाषा आहे. आणि दुसरं हे बघा, बैलाची काहीतरी म्हणतात ना, गाणं आहे ना, खिलारी जोडी, असं बघायला कमी भेटतात ही बैलगाडी. तुम्ही कधी बैलगाडीत बसलेत की नाही मला नाही माहिती, पण आधी ही लाकडाची असायची. आत्ता ही बैलगाडी ते बैलागर विकत घ्यायला गेलं तर ती बैलाची जोडी मला वाटतं 1.5 लाख की 2 लाख, 1.5 लाखला ती जोडी.
1.5 लाख.
आणि हे बैलगाडी काय तर 50 25 ते म्हणजे तुम्हाला बैलगाडीसुद्धा घ्यायची असेल तर 2 लाख तुमचं बजेट पाहिजे.
25.
हे असं आहे. आधी हे सगळं लाकडाचं असायचं ना बैलगाडी. आम्ही लहान होतो तेव्हा लाकडाच्याच बैलगाडीत शेताला जायचो. कसा आवाज देतोय बघा तो, त्याला काय हवंय माहिती नाही, पण जोर जोरात हंबरडा फोडतोय तो. आणि मी कॅमेरा चालू केले की बंद करतो. गेली बघा खेळायला. इथं यानाद्रे की निघतो तो.
ಅದು ಬಿತ್ತದ ರೀ.
हां, हे पेरणी करताना ह्याला कुळपणे बोलतात. हे बघा आत्ता हंबरडा फोडला. हे बघा कसं करतोय आणि बघतोय ते त्याच्याकडे. हा का माझ्याकडे येत नाही आज, ह्याच्यासोबत दुसरे सगळे, त्यांना ती सगळी भाषा कळते. हे बघा कसा हंबरडा फोडतोय. जिथपर्यंत सिद्धू त्याच्याजवळ जाणार नाही तिथपर्यंत तो शांत होणार नाही. ही बघा, ही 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 हे बघा ही कशी आहे. <laughs> हे शेतकऱ्याचं पिल्लो. <laughs> शेतातून आले आणि मारुतीचं मंदिर आहे तिथं दर्शन घेणार आणि आत्ता मी निघणार. एकतर वेळ कमी असतं, त्यात हे आलं तर नुसतं घाई घाई. सासूबाई बोलल्या की पटकन जा आणि मारुतीचं दर्शन घेऊन ये. ह्या अशा जीप कधीतरी येतात, ते सीटवर असतात, मग त्यांच्यासोबत यायचं, कारण बसेसच्या सोयी जास्त नाही, त्यामुळं बाईक किंवा गाडी म्हणजे फोर व्हीलर, त्याशिवाय तुम्ही गावी तुमच्या वेळेत येऊ शकत नाही. धावपळ करत सगळे कामं झाले तर आत्ता मी निघाले. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन.